फायनली आज नवरदेव आणि नवरी लग्न मंडपामध्ये आल्यानंतर महाराष्ट्रभर गाजलेली प्रिवेडिंग तर बघतच होते, पण खरा आनंद याच्यामुळे होत होता का 6000च्या वर असणारे आपतेष्ट आणि वयस्कर लोकांना न आवडणारा प्रकार म्हणजे प्रिवेडिंग. पण कोणालाही त्या प्रिवेडिंग मध्ये काही वावगं तर वाटलंच नाही. उलट सर्वांनी प्रिवेडिंग असावी तर अशी असं कौतुक केलं आणि त्यांच्याकडून मिळणारा हा प्रतिसाद तर अनमोलच होता. आजच्या या व्लॉगमध्ये आपण नवरदेव नवरीच्या एंट्रीपासून ते लग्न लागण्यापर्यंतचं सगळं बघणारच आहे. पण मला याही पेक्षा जास्त आनंद तेव्हा झाला जेव्हा संपूर्ण महाराष्ट्राचा शेतकरी वर्ग, ज्यांच्या हवामान अंदाजावर संपूर्ण शेतीचं वेळापत्रक ठरवत असतो, त्या पंजाबराव डख साहेबांनी पहिल्यांदा माझ्या लग्नात असं जाहीर केलं की या वर्षी भरपूर प्रमाणात पाऊस होणार आहे आणि शेतकरी राजा सुखी होणार आहे. अरे थांबा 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 थांबा, असं डायरेक्ट नाही, पहिल्यापासून पहा. मागच्या ब्लॉगमध्ये नवरदेव नाचून नाचून थकला होता आणि लग्न मंडपाच्या गेटवर आला होता. मामांनी मस्त मला गेटवर ओढून आणलं, पण इथं नवरीचाच पत्ता नव्हता. आता तुम्हाला वाटत असेल का मेकअप चालू होता का काय? तसा लग्नाच्या दिवशी मेकअप तर चालूच राहतो, पण मी आणि प्राची दोघांनाही लय मेकअप आवडत नाही. पण तुमच्याच भरपूर जणांच्या कमेंट होत्या का आम्हाला दोघांना पण मेकअपची गरजच नाही, आणि असं का? तर चला तुम्हाला याचं खरं कारण सांगतो. एक दिवस इन्स्टा स्क्रोल करता करता प्राचीला Cureskin app बद्दल माहिती भेटली. तिने ॲप स्टोअरवरून ते ॲप घेतल्यानंतर तिने काही बेसिक प्रश्न विचारले, जसं की वय, जेंडर आणि लोकेशन. मग ॲपमधूनच प्राचीसाठी एक डर्मेटोलॉजिस्ट अपॉइंट झाल्या. मग त्यांनी प्राचीच्या आहारापासून तर रोजच्या लाईफस्टाईल पर्यंत संपूर्ण विश्लेषणपूर्वक माहिती घेतली. एवढंच नाही तर तिच्या चेहऱ्याचे सुद्धा दोन्ही बाजूनी स्कॅन घेतले आणि या संपूर्ण माहितीचं विश्लेषण करून एक 5 प्रोडक्टची 2100 रुपयाची किट रिकमेंड केली आणि या किट बरोबर एक छानसं ट्रॅव्हल पाऊच पण मिळालं. हेच जर आम्ही बाहेर डर्मेटोलॉजिस्टकडे गेलो असतो तर या 2100 रुपयात फक्त डॉक्टरचीच फी झाली असती. पण इथं Cureskin app मध्ये एकदा प्रोडक्ट घेतल्यानंतर जोपर्यंत आपली ट्रीटमेंट चालू आहे तोपर्यंत सगळं डर्मेटोलॉजिस्टचं पर्सनल गायडन्स फ्री असतं. हे फक्त आपल्याला डाएट प्लॅनच देत नाही तर वेळोवेळी फॉलोअप पण घेत राहतात. आमच्यासारखं 98% लोकांना 3 आठवड्याच्या आतच रिझल्ट भेटलेले आणि तुम्हाला पण हे रिझल्ट हवे असतील तर मी खाली Cureskin ॲपची लिंक दिलेली. आणि उगा तुम्ही आपले प्रेमाचे माणसं आहे म्हणून तुम्ही माझा शुभम 100 हा प्रोमो कोड जर यूज केला तर तुम्हाला 100 रुपये डिस्काउंट भेटेल. मग वाट काय पाहता, खाली दिलेल्या लिंकवरून ॲप डाउनलोड करा आणि तुमच्या केसांच्या आणि त्वचेच्या समस्या दूर करा. तर रामकृष्ण हरी मंडळी, आणि तुम्हाला ही माहिती सांगूस तोवर तर नवरी पण आली. पण काही म्हणा, मराठमोळ्या तुतारीची फिलिंगच वेगळी राहते.
लग्नाला आधीच लय उशीर होत चालला होता, त्याच्यामुळे वर ओवाळणीचा कार्यक्रम जरा फास्टच उरकला आणि नवरदेव नवरी लग्न मंडपामध्ये आले. आणि मंडपात आल्यावर माझ्या डोळ्याचे पारणच फिटले, कारण आमच्या समोर आमच्या पवार पाटील आणि सोळुंके पाटील कुटुंबावर प्रेम करणारे सर्वच क्षेत्रातील जवळपास 6000च्या वर आप्तेष्ट आले होते. पैसा काय जातो पण आणि लक्ष्मीच्या कृपेने येतो पण, परंतु या माणसांची मांदियाळी म्हणजेच आमची खरी श्रीमंती. आणि मग सुरू झाली सर्वजण आतुरतेने वाट बघत असलेली शेतकऱ्यांच्या मुलांची प्रिवेडिंग. पण प्रिवेडिंग बघता बघता नवरदेव आणि नवरीच्या चेहऱ्यावरचा आनंद हा श्रेयस लय परफेक्टली पाहत होता.
有人，
आणि ही सगळी प्रिवेडिंग लिहिताना, चित्रित करताना माझं फक्त इतकंच मत होतं, लहानांपासून म्हाताऱ्या माणसांपर्यंत सर्वांना आवडलं पाहिजे, संस्कृतीला कुठलाही धक्का नाही लागला पाहिजे. प्रिवेडिंग करण्यासाठी खूप खर्च करावा लागतो हा गैरसमज दूर झाला पाहिजे. प्रिवेडिंगमध्ये कुटुंबाला सामील करून घेता येत नाही हा गैरसमजही दूर झाला पाहिजे. आपल्या दोन्ही कुटुंबांची माहिती आणि संस्कार दिसले पाहिजेत. उगाच आव आणून काहीतरी दाखवण्यापेक्षा त्यामध्ये नैसर्गिकपणा दिसला पाहिजे. आणि माझ्या शेतकरी राजाचं महत्त्व संपूर्ण जगाला पटवून या आमच्या प्रिवेडिंगच्या माध्यमातून काहीतरी नवीन आदर्श निर्माण झाला पाहिजे. आणि मला खूप आनंद आहे की तो आदर्श घडवला गेला. आणि या माझ्या प्रिवेडिंगला माझ्या यूट्यूब आणि इंस्टाग्रामवर मिलियन्समध्ये नाही तर करोडोंच्या संख्येमध्ये प्रेमाचा वर्षाव केल्याबद्दल तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा मनापासून खूप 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 सारे धन्यवाद. आणि ह्याच प्रिवेडिंगची संपूर्ण व्हिडिओ आपल्या याच शुभम पवार यूट्यूब चॅनलवर बघण्यासाठी उपलब्ध आहे.
पप्पा, मला अजून 2 वर्ष काय लग्न करायचं नाही.
किती वर्ष?
2 वर्ष.
माझं शिक्षण झालं, नोकरी लागली ना, आता कुठं थांबायचं?
नुसती इंजिनियर नाही देखणी लग्न.
有人。
मग काय, आता घरच्यांनी भरपूर पटवून तर द्यायलाच होतं. आणि त्याच्यात फोटो पाहिल्यानंतर वैसे तो मैं बडा सख्त बंदा हूं, पर यहाँ मैं पिघल गया.
पहा तुमच्या मनावर, तुमच्या शब्दाची.
तसे तर मंडपातले सगळे लोक आमच्या सहित पूर्ण आनंद घेत होते, पण स्टेज जवळच्या 2-3 लोकांना माझं लग्न लावून अजून 2-3 जणांचे लग्न अटेंड करायचे होते. तेव्हा त्यांनी चालू प्रिवेडिंग मध्येच नवरदेव नवरीने पुढे यायचं असं माईक मध्ये पुकारलं. माझा चेहरा आता उतारला, पण मी त्याकडे दुर्लक्ष केलं. पण मला माझ्या कष्टाचं फळ प्रिवेडिंग बघणाऱ्यांच्या चेहऱ्यावरील आनंदाच्या समाधानात शोधायचं होतं. पण नंतर जेव्हा माझ्या पिताश्रींचा माईक मधून आवाज आला, मग पितृ आज्ञेपेक्षा मोठं माझ्यासाठी काहीच नाही.
हॅलो, हा शुभम.
आणि तिथे मी क्षणार्धात माघार घेऊन टाकली. माणसाने लाख मोठेपणा मिरवावा, पण जन्मदात्या बाप नावाच्या देवापुढे नाही. आणि लग्नाचा एक दिवस पण संपूर्ण आयुष्यासारखा राहतो. सगळंच तुमच्या मनासारखं होईना असं काही नाही, पण दुःख झटकायचं, हाय त्या परिस्थितीला हसून स्वीकारायचं आणि पुढे चालत राहायचं. मग आपल्या संस्कृतीप्रमाणे मंत्रांच्या उच्चारात स्टेजकडे तर निघालो, पण ब्लॉगरची बायको असण्याचा परिणाम बघा, आमच्या मॅडमला पण पिक्चर परफेक्टच लागतो. आणि ते दिसलं जेव्हा एका क्यूटशा चिमुकलीला स्वतः नवरीने प्रेमाने थोडं बाजूला सरकायला सांगितलं.
स्वस्तीन्द्रो वृद्धश्रवा स्वस्तिनोषा विश्ववेदाः स्वस्ति नस्तार्क्ष्यो
मग मंत्रोच्चार संपल्यानंतर पुढे ह्या ज्या काही ॲक्शन झाल्या या फक्त कॅमेरामॅनने सांगितल्या ना आम्ही केल्या. पण या कॅमेरामॅन लोकांचं असं राहतं का ऊस गोड लागलं म्हणजे मुळा सगटच खाल्ला पाहिजे. आम्ही ते सांगते तसं ऐकत होतो, पण नंतर त्यांच्या अपेक्षा लईच वाढल्या. ते म्हणे का दोघं डोक्याला डोकं टेकवा, आणि मग म्हणलं नाही, एवढ्या पब्लिक देखत हे काही शक्य नाही. मग फायनली नवरदेव आणि नवरी स्टेजवर पोहोचले. आणि ज्यांच्यामुळे आपली वंदनीय संस्कृती आतापर्यंत जिवंत आहे, फक्त त्या साधू संतांना स्टेजवर खुर्चीवर बसण्याचा मान होता, कारण हे व्यासपीठ शास्त्रानुसार विवाह संस्काराचे होते. मग आम्ही स्टेजवर गेल्यानंतर सर्व महंतांचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर मंगलाष्टक सुरू झालं. सगळे अक्षता टाकत होते, मग आमचं टाबर तरी कुठं मागं राहणार होतं. पण टाबर त्याच्या बाबाला म्हणलं का बाकीच्यांसारखे मै तांदूळ काय डोक्यावर पडाना, त्याच्यामुळे मला उचलून घ्या. मग तेव्हा कुठं भाऊ खुश झाला.
पण खरंच आत्तापर्यंत फक्त ऐकत होतो, आज मात्र मी मंगलाष्टकाचा प्रत्येक वाक्य आणि प्रत्येक शब्द अगदी मनापासून समजून घेत होतो, कारण मला त्याचं आयुष्यभर पालन करायचं होतं. पण कोणाचं काय आणि कोणाचं काय, बाकीचे सगळे नवरदेव आणि नवरीवर स्प्रे उडवत होते आणि आमचा टाबराला या ड्रोनवर स्प्रे उडवायचा होता. मग नवरदेव आणि नवरी बरोबर फोटो सेशनला सुरुवात झाली आणि तेव्हा आले लग्न सोहळ्याला विशेष उपस्थिती लावणारे संपूर्ण महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या हवामान अंदाजाचा आधारस्तंभ आदरणीय पंजाबराव डख साहेब. त्यांच्याबरोबर थोडी चर्चा झाली, ते आल्याबद्दल त्यांचे आभार मानले आणि हेही आवर्जून सांगितलं, इतके दिवस राजा बोले दल हले अशी म्हण प्रचलित होती, पण आता संपूर्ण शेतकरी वर्गामध्ये पंजाबराव बोले आणि ढग हाले अशी म्हण प्रचलित झाली आहे. आता आलेले ते सगळेच महत्वाचे होते, म्हणून मी ब्लॉगमध्ये ते सर्व घेतले जितक्यांची आपल्या कॅमेरामॅनने व्हिडिओ काढलेली, जसं की आमच्या पाचेगाव इंग्लिश स्कूल पाचेगावचा शाळा ग्रुप, तसेच जिथे मी माझं ग्रॅज्युएशन पूर्ण केलं त्या कॉलेज ऑफ ॲग्रिकल्चर सोनईचा ॲग्रिकॉस ग्रुप. नंतर तर आपला पुष्पा पत्नी आणि परिवारासहित काहीतरी गिफ्ट घेऊन आला होता. मग उघडून पाहिल्यावर कळालं का भाऊ छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो घेऊन आला होता. नंतर तर आमचे मित्र संतोष लबडे यांनी अति सुंदर गिफ्ट दिलं, कारण त्यामध्ये जगाचे मालक तर होतेच, परंतु खाली रामकृष्ण हरी लिहिलं होतं. नंतर प्राचीच्या झील कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगच्या सर्व बॅचमेट्सनी आमचे कपल फोटो असणारी इतकी सुंदर फ्रेम दिली का तिला आमचं टाबरच बोलतं झुम करू करू पाहत होतं. नंतर या गावातल्या कार्यकर्त्यांनी गिफ्ट तर दिलं, पण मला फुल गॅरंटी यांनी हे इथलंच कोणाच तरी गिफ्ट उचललेलं आहे फोटो काढून राहिले. नंतर श्रीरामपूरचे माजी आमदार लहू कानडे साहेबांनी फोटो काढला. नंतर आलं आमच्या अशोक सहकारी साखर कारखान्याचे संपूर्ण संचालक मंडळ आणि त्यात आघाडीवर होते आमचे मित्र आणि कारखान्याचे सर्वात तरुण संचालक नीरज भैया मुरकुटे. आणि ते म्हणले की आम्ही सगळे रामकृष्ण हरी मानणार, पण ऐन आमचे घरचे डायरेक्टर म्हणजे माझे काकाच राहिले होते. मग आता हे सगळे काय म्हणणार आहे आपल्याला तर माहितीच आहे, पण पुढच्या ब्लॉगमध्ये फोटो सेशन, जेवण आणि सुनमुखासारखे काही आनंदाचे.
तर फॅमिली फोटोशूट झाल्यानंतर काही भावनिक क्षण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवरून Cureskin app download करून माझा शुभम 100 हा प्रोमो कोड वापरून 100 रुपये नक्की फायदा करून घ्या. तोपर्यंत.